तर हॅलो गाईज, तर तुमचं RAX GULVI या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला माझ्या जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनची घंटी दाबून क्लिक करा. तर असं होईल की आधी व्हिडिओ जेव्हा पण पोस्ट होईल तेव्हा व्हिडिओ आधी तुम्हाला येणार. तर मित्रांनो, आज आणले दोघांना पण जयेश पाटील वडपे यांचे घरचे साज. तर आज त्यांना चिखलामध्ये चालवायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, चालू आहे त्याला. तर तुम्ही बघू शकता ससा किती नाटक करतो सध्या चालायला. पण त्याला घाबरतो म्हणून दोघा तिघांना ऐका नाही एकटा. तर मित्रांनो, चिखलामध्ये चालवल्यानंतर म्हणजे बैलाला ताकद पण जरा जास्तच वाढते. आता तर काय टेन्शन नाही, चालवायचा विषयच नाही. आता फाटी पण होणार आमच्या इकडे, तर चिंचवलीला. तर बघू आता पुढे कसं. पाण्याच्या मुळे नाही झाली, होईल लवकर.
चल चल पटकन, चल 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 पटकन, चल फिर फिर, चल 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 पटकन, चल ये ये ये, चल पुढं, चल चल पुढं, चल पटकन.
बाई चकटवाल्यांचा नियम आहे, अशी कधी घरा कामा सांगितलं कवाच करणार नाही. बैलांसाठी बाई अर्ध्या रातचे पण उठून येतील पोरा, जीव असतो त्यांचा. बाई नाथ तो मेल्याशिवाय जाणार नाही.
चल चल पुढं.
मग तुम्ही आता पक्षाला पण बघू शकता चालतो. त्याचा एक शिंगाचा तो विषय झाला म्हणून तो शिंग काढला, नाही तर मग त्याच्या जीवाला धोका होता म्हणून काढून टाकला. सशाची नाटका बघा कशी चालतं बाई, अख्खा रुपतान पाय.
तू पण गेला, तू जवळ कुठे घेतो तो? तुम्ही उलटी ठिकाणी लावली. आपल्या आता फिरवता ना, तर हे साईडला लावा पाहतो तुम्ही.
तर आत्ताच ससा त्याच्या पक्षावर अंगावर धावला होता. तर या बैलाची खासियत अशी आहे की यांनी एक काल होता गाजवून ठेवला होता अख्खा भिवंडी, पण थोडा तो जरा छातीमध्ये भरला, त्यामुळे लोकांना वाटला का तो नाही होऊ शकत, तो नाही पुन्हा येणार. पण यावर्षी 100% बिंजोरमध्ये पडणार. त्या
चल चल पटकन, चल चल पटकन,
बैलांना दम लागला पण यांना दोघांना दम नाही लागला. भिंगोतान दोऱ्या, भिंगोतान दोऱ्या. भाई प्रेम आहे त्यांचा.
चल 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 पटकन, चल पटकन, चल ये ये, चल चल पटकन, चल पटकन, चल.
अर्धे लोकांना जी शर्ती नाही येत नाही त्यांना कसं वाटतं माहिती आहे का, का बैल आणला, गोठ्यामध्ये बांधला आणि नेला पळाला न पळला, असं नसतं. बैलांना मेहनत घ्यायला लागतं. तर बघू तुमच्या डोळ्यासमोर आहे कशी मेहनत आणि काय मेहनत. आता झालंच दोघांना पण चालून, आता डायरेक्ट तल्यावर आंघोळ त्यांची करायची, सीधा घरी मग.
अरे शिष्या चल.
टोपी घाल पुढे मंदिरात जाते. अरे याला गोल गोल भिंगोला दिला फिरून.